नमस्कार, लोकसंदेश न्यूजमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
गेली अनेक वर्ष उपजिल्हा रुग्णालय भोर सर्पदंश, लस आणि इतर सुविधा वेळेवर उपलब्ध न मिळाल्याने गेल्या वर्षी अनेक बालकांना आपला जीव गमवावा लागला. यामध्ये प्रामुख्याने रोहिडा खोरे तसेच चाळीसगाव खोरे भागातील नागरिकांना याचा त्रास होऊ लागला. रुग्णालयाच्या या भोंगळ कारभारामुळे सामान्य गरीब कुटुंबातील पाल्य गमवायची वेळ आली होती. याप्रमाणे व्हेंटिलेटर, ॲम्ब्युलन्स याचीही कमतरता असल्यामुळे अनेक रुग्णांना आपल्या जीवास मुकावं लागलं. यासाठी संबंधित संघटनेने रुग्णालय प्रमुखांना जाब विचारत याबाबतीत आंदोलन छेडण्याचा इशारा दिल्यानंतर ही बातमी लोकसंदेशने संपूर्ण महाराष्ट्रात प्रसारित केली. या बातमीची दखल घेत आज प्रशासन अधिकारी आणि प्रमुखांनी संबंधित नागरिकांना, संघटनेला आणि LOKSANDESH NEWS मीडिया यांना बोलावून आपण आंदोलन करू नका, आम्ही आपल्या नागरिकांसाठी जे काही करता येईल तेथे आम्ही त्वरित कारवाई करत असल्याचं सांगितल्यामुळे हे संघटनेचं आंदोलन आता स्थगित झालं आहे. LOKSANDESH NEWS पुणे ऑफिसच्या पाठपुराव्यामुळे या भागातील नागरिकांना एक दिलासा मिळाल्याचं चित्र दिसत आहे. त्यामुळे या भागातील नागरिकांनी लोकसंदेश न्यूजचे आभार मानले आहेत. लोकसंदेश न्यूजसाठी पारस मुथा यांचा रिपोर्ट.
आपले उपजिल्हा रुग्णालय भोर हे ग्रामीण भागातील जनतेसाठी एक आशेचे आणि उपचारासाठी महत्त्वाचे स्थान आहे. भौगोलिकदृष्ट्या विचार केला तर वरंध घाट ते कात्रज घाटापर्यंत पुण्यापर्यंत दुसरे कुठलेही एवढे मोठे सरकारी रुग्णालय नाही. आपल्या उपजिल्हा रुग्णालय भोर येथे रोज कमीत कमी 300 ते 400 रुग्ण हे बाह्य रुग्ण विभागामध्ये येतात. 50 ते 60 पेशंट ॲडमिट असतात. सर्पदंश चावलेले येतात, विंचूदंश चावलेले येतात. महिनाभरामध्ये कमीत कमी 60 ते 70 डिलिव्हरी होतात, 15 ते 20 सीझर होतात, हिस्ट्रेक्टॉमीचे ऑपरेशन होतात, हर्नियाचे ऑपरेशन होतात. अशा बऱ्याच सुविधा आपल्या रुग्णालयामार्फत पुरवल्या जातात. शवविच्छेदन व न्यायवैद्यकीय प्रकरणांच्याही येथे संख्या भरपूर असते. तर या ठिकाणी थोडीसं अस्वच्छतेचा प्रॉब्लेम आहे. या उपजिल्हा रुग्णालय भोर येथे 2 सफाई कामगार सध्या यांची नेमणूक आहे. तरी पण भविष्यामध्ये उपजिल्हा रुग्णालय भोर येथे स्वच्छतेवरती निश्चितच लक्ष देण्यात येईल. बाह्य स्रोतामधून एखादा व्यक्ती घेण्याचा आम्ही निश्चितच प्रयत्न करू आणि रुग्णालय एकदम दर्जेदार स्वच्छता बाबतीमध्ये जे की कायाकल्पची मानांकने आहेत ती मानांकने गाठण्याचा आम्ही प्रयत्न करू. रुग्णालयामध्ये सध्याच्याला व्हेंटिलेटर असलेली ॲम्ब्युलन्स उपलब्ध आहे आणि रोटरी क्लब यांच्यामार्फत पण बरेच आपल्याकडे उपकरणं उपलब्ध आहेत. जर हे रुग्णालय 100 बेडचे जर झाले तर सर्वांना आणखीन जास्त प्रमाणात चांगल्या सुविधा देणे आम्हाला सोयीचे होईल.
सर, या दवाखान्यात रोजचे पेशंट किती येतात आणि त्यांच्यावर जर पेशंट मोठ्या प्रमाणात येत असेल तर इकडं व्हेंटिलेटर किंवा ॲम्ब्युलन्सची सुविधा कमी का पडत आहे, किंवा त्याची सुविधा कमी पडत नसेल तर इकडे डॉक्टरांची उपस्थिती कमी का असते?
दोन डॉक्टर नेहमी आपल्याकडे ड्युटीवरती असतात.
नाही, आम्हाला असं ऐकण्यात आलं आहे मध्ये की इकडं डॉक्टरांची उपस्थिती कमी असते म्हणून.
नाही नाही, आपल्याकडे
जर मध्यरात्री रात्री जर कुठल्याही पेशंटला काय सर्पदोष झाला, व्हॉटेवर जे पण होतं त्याबाबत जर काही झालं आणि
नाही, आपल्याकडे डॉक्टर असतात. जे ऑन ड्युटी, ज्या डॉक्टरांची ड्युटी आहे ना, ते डॉक्टर ड्युटीवरती हजर असतात. एक सिस्टर, एक क्लास 4 कर्मचारी, सिक्युरिटी, हे 24/7 आपल्याकडे हजर असतात.
आणि बरोबर.
येस.
आणि इकडं उपजिल्हा रुग्णालय किती खाटाचे असेल सर?
सध्या हे 50 खाटांचं आहे, पण 100 खाटांचं होणं हे निश्चितच गरजेचं आहे.
बरं. आणि इकडची आता आपण शौचालयाची पाहणी केली किंवा इकडचे महिला आपल्या भगिनी जर काही मध्ये असं ऐकण्यात आलं होतं की काही सफाई करायची असेल तर म्हणतात काहीतरी द्यावं लागेल, असं लोकसंदेशने बघितलं होतं, तर तसं कमी प्रमाणात व्हावं असे.
हो. नाही, तसं होऊच नये.
हां, तेच की ते तुमच्या हाताखाली किंवा ब्लॅकनी काय होत असेल तर प्लीज त्याची निगराणी करावी, ते थोडंसं बघावं.
आपल्याकडे 2 सफाई कामगार आहेत. नाही, असं कुठल्याही गोष्टीचं मी स्वतःही आणि कुणीही समर्थन नाही करू शकणार. तसं व्हायलाही नाही पाहिजे. 2 सफाई कामगार घेऊन, 2 सफाई कामगार आहेत आणि यांनी जर स्वच्छतेकडे नाही लक्ष दिलं तर आपण यांची एक वेतनवाढ थांबवण्याची कारवाई करू शकतो.
तर त्यांच्यावर काही कारवाई?
निस्वार्थ सेवा फाउंडेशनच्या मार्फत आपण त्या माध्यमातून इथे सर्वजण जमलेलो आहोत. आपल्याला हे आपलं ससून नंतरनी उपजिल्हा रुग्णालय, ससूनचं हे जिल्हा रुग्णालय आणि हे आपलं सर्व हे उपजिल्हा रुग्णालय, म्हणजे हे सर्वात मोठं रुग्णालय. पण आपल्याला जे अनुभवलं आपण आतापर्यंत की इथं आल्यानंतरनी सरांचं आपल्याला सहकार्य असतं, पण काही खाली जी यंत्रणा असते ती आपल्याकडे लक्ष देत नाही, व्यवस्थित लस देत नाही. तर सरांशी आपण चर्चा केलेली आहे. आपण त्यांना पाठीमागं जवळजवळ 1-2 वेळा निवेदन दिलं होतं की आपल्याला व्हेंटिलेटर, ॲम्ब्युलन्स, ICU आणि जे लसीकरण, आता जे पावसाळ्यामध्ये सर्पदंश आणि कुत्रे वगैरे चावल्यानंतर जे लसीकरण पाहिजे, इतर लसीकरण, त्याचा पुरवठा सरांनी आपल्याला, सर बोललेत की आंदोलन करू नका, आंदोलन तुमचं स्थगित करा, आपण ते सर्व जे काय आहे लस वगैरे आहे, व्हेंटिलेटर, ॲम्ब्युलन्स आहे ते उपलब्ध करून दिलेले आहे सरांनी आपल्याला, ते आपल्याला सगळं लेखी देणार आहेत, लेखी स्वरूपात देणार आहेत. आणि इथून पुढे तालुक्यामधल्या कोणत्याही पेशंटला, भोर तालुक्यामध्ये उपजिल्हा रुग्णालयामध्ये कोणत्याही पेशंटला जर कोणताही त्रास झाला तर सरांनी सांगितलेलं आहे की डायरेक्ट सरांनी आपल्याला कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. काही होऊ द्यात की सरांनी डायरेक्ट त्यांना सरांना फोन करायचं. आणि जर आपण आपल्या निस्वार्थ सेवा फाउंडेशनच्या माध्यमातून तर आरोग्यविषयी काम करतोयच, पण आपल्या निस्वार्थ सेवा फाउंडेशनच्या माध्यमातून कोणत्याही ग्रुपला सरांना नाही कॉन्टॅक्ट झालं तर ग्रुपला तुम्ही जर आपल्याला मेसेज टाकला की सरकारी हॉस्पिटलमध्ये हलगर्जीपणा होतोय, नर्स आपल्याला व्यवस्थित लक्ष देत नाही. तर सर्वांना माझी एक विनंती आहे की तुम्ही निस्वार्थ सेवा फाउंडेशनला डायरेक्ट मेसेज करा. मग तिथून पुढं आपण हे आंदोलन थांबवलेलंच आहे आणि सरांनी आपल्याला पूर्तता केलेली आहे की आपण जेवढे लस आहेत, म्हणजे सर्पदंशाचे लस आहेत, ते अवेलेबल करून दिलेले आहे. त्यांनी सरांनी आता लेखी स्वरूपात आपल्याला देणार आहेत.
व्हेंटिलेटरची ॲम्ब्युलन्स पण आलेली आहे.
आपल्या निवेदनामार्फत सरांनी व्हेंटिलेटर ॲम्ब्युलन्स पण त्यांनी अवेलेबल करून दिलेली आहे. तिथे व्हेंटिलेटर ॲम्ब्युलन्स पण असेल तर सरांचं आपल्याला चांगलं मार्गदर्शन आहे. त्यामुळे आपण आंदोलन नाही करायचं, सरांशी आपण चर्चा करायची आहे आणि सर्वांना ह्या गोष्टीचं भान राहू देत की आपण एकट्याने आल्यानंतर तुम्हाला इथं न्याय भेटतोय का नाही. जर नाही भेटला तर तुम्ही नक्कीच निस्वार्थ सेवा फाउंडेशन ग्रुपला डायरेक्ट मेसेज करू शकता, सरांना कॉल करू शकता.
डायरेक्ट फोन कधी मला फोन करा, काही अडचण वाटली कोणाला.
नमस्कार. आपण सरकारी हॉस्पिटलला आपण 2-3 वेळा निवेदन दिलं होतं उपजिल्हा रुग्णालयाला. त्या निवेदनामार्फत की आपल्याला म्हणजे 2-3 वेळा लोकसंदेशने पण ह्याचा पाठपुरावा केलेला आहे ह्या माध्यमातून आणि त्यामध्ये तरतूद पण झालेली आहे, स्वच्छतेची पण तरतूद झालेली आहे, लसीकरणाची पण तरतूद झालेली आहे. लोकसंदेशचा चांगला आम्हाला पाठिंबा आहे आणि खरंच लोकसंदेश जनतेपर्यंत खाल्ल्या तळागाळापर्यंत पोहोचण्याचं काम करतंय, हे आम्हाला खूप बरं वाटतंय. लोकसंदेशनी ही अपडेट दिल्यामुळं सरकारी हॉस्पिटलमध्ये चांगल्या सुविधा झालेल्या आहेत.